नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे अठरा जुलैला गोळीबाराची घटना घडली होती. राहुल टिळेकर यांच्यावर तीन हल्लेखोरांनी हल्ला केला होता. या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांना आरोपींना अटक करण्यात यश आलं आहे. या संदर्भातील अधिकची माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी आज चोवीस जुलैला पत्रकार परिषद घेऊन दिली आहे.
ही सदरची घटना एकोणीस तारखेला सासवड पोलीस स्टेशन अंतर्गत घडली होती. त्याच्यामध्ये जसं माझ्या सहकार्याने सांगितलं की अद्यापपर्यंत आम्ही पाच आरोपी आणि एक विधी संघर्ष बालक, त्यासोबतच दोन फायर आर्म्स आणि काही कार्ट्रिजेस ह्या जप्त केलेल्या आहेत. त्याच्यासोबतच दोन आरोपी जे आहेत ते निष्पन्न केलेले आहेत, परंतु ते अद्याप अटक नाहीत आणि ते पण लवकरात लवकर अटक होतील. ह्याच्यामध्ये जे वेपन आहे ते वेपन परराज्यातून आणल्याची माहिती आहे, तसं त्यांनी तशी कबुली पण दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्याचा तपासही सुरू आहे. जेव्हा हे इतर दोन आरोपीसुद्धा अटक होतील तेव्हा त्याच्याबद्दल वेपन ते कुठनं मिळवले, कसे मिळवले याच्याबद्दल आम्हाला डिटेल खुलासा करता येईल.
नेमका गोळीबार कोणी केला याच्यातला?
कुणाल लोणकर आणि आंबेकर.
ह्याच्यामधला हा सुजल आंबेघर नावाचा जो आरोपी आहे त्यांनी गोळीबार केलेला आहे. त्यासोबतच एक आरोपी जो आम्ही निष्पन्न केलेला आहे त्यांनी गोळीबार केला आहे, परंतु तो आरोपी आम्ही अजून अरेस्ट केलेला नाही. तो अरेस्ट केल्यानंतर हे पूर्ण क्लिअर होईल.
गोळीबार करण्यामागचं कारण काय होतं?
ह्याच्यामध्ये त्यांचा वैयक्तिक हे जे जगताप आहेत, जगताप आणि टिळेकर यांचा वैयक्तिक वाद होता. जवळपास गेल्या वर्षभरापासून हा वाद सुरू होता आणि त्या वादातूनच ह्या आरोपीं ह्या आरोपींनी त्या राहुल टिळेकर नावाच्या व्यक्तीवर गोळीबार केलेला आहे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.